ही स्ट्रॉबेरी खाऊन मला वाटतं मी महाबळेश्वरला आलो का काय.
तर मंगेश काळे यांचा जर व्लॉग बघून जर कोणी आला असेल तर त्यांच्यासाठी पंधरा टक्के ऑफ आहे सगळ्यांवरती आणि प्लस फ्री हा आपला हा वाफल कोन असतो तो पण त्याच्यावरती फ्री भेटून जाईल.
मामा काय पण बोल, क्वालिटी एक नंबर आहे, खतरनाक खतरनाक.
काय बोलतोय? नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे नवी मुंबईमधील कामोठे शहरामध्ये एक आईस्क्रीम सेंटर आहे, या इथे आलेलो आहे. जर कोणी आईस्क्रीम लवर असेल तर खास व्हिडिओ त्यांच्यासाठी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं आलेलो आहे, आपल्या मित्राने टाकलेलं आहे आईस्क्रीमचं इथे एक दुकान टाकलेलं आहे, तर त्या दुकानाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर प्रथमतः दाखवतो हे लोकेशन तुम्हाला. हे बघा, हे लोकेशन आहे आणि हे जे सेंटर आहे ते बघा, स्कूपी स्कूपिडो. जरा थोडंसं बोलण्यासाठी थोडं हार्ड जातं आहे, पण तरी पण सांगतो, स्कूपिडो म्हणून आईस्क्रीमचं सेंटर आहे. तर इथं आपण आईस्क्रीम खाण्यासाठी आलेलो आहे. तर आईस्क्रीम आपण बघूया कशी आहे काय. तर हा कामोठे नगरी बघा, कामो कामोठ्यामधील कोण असेल तर तुम्ही कमेंट करा.
त्या आपल्या आईस्क्रीम सगळ्या स्वतः मॅन्युफॅक्चर केलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये कोणते फ्लेवर वगैरे ॲड केलेले नसतात. आपल्याकडे सात असे युनिक फ्लेवर आहेत, ते फक्त आपल्याकडेच भेटतात.
अच्छा अच्छा हां
जसं की चिकमंगळुरू कॉफी आहे, काजू कतली आहे.
अच्छा
त्याच्यानंतर आपल्याकडे जर इकडे बघायला गेलं तर सॉल्टेड कॅरामल म्हणून आहे, हे हे फक्त आपल्याकडेच भेटतं. त्याच्या तर तुम्ही एकदा टेस्ट केली तर ह्याची टेस्ट तुम्हाला कुठेच भेटणार नाही नक्कीच.
अरे वा, छान. हां, काय बोलता?
नाही, आज आमचं ही तुम्हाला जागा खाली दिसते ती आमची कुकी डस्ट कुकी डस्ट म्हणून आहे, डार्क चॉकलेट, तो संपलेला आहे, तो तुम्हाला मंडे पासून भेटू शकतो. बाकी सगळे फ्रूट फ्रूट बेस्ड आहेत आपल्याकडे आईस्क्रीम, त्याच्यामध्ये पण फ्लेवर वगैरे ऍड नाहीये, रॉ फ्रूट फळांपासून बनवलेलं हे सगळं आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये आपण दुसरं कोणतंही ॲडिटिव्ह वगैरे एक्स्ट्रा काही ऍड नाही करत.
हां
जसं खाल्ल्यावरती तुम्हाला नॅचरल टेस्ट येईल.
हां हे तुम्ही जे बनवता ते तुम्ही स्वतः घरी बनवता काय सगळ्या गोष्टी?
ते आपण घरी बनवत नाहीये ह्याचं, आपण हे मॅन्युफॅक्चरर कडून जे रजिस्टर मॅन्युफॅक्चर आहे त्यांच्याकडून हे बनवतो आणि मग आपलं स्वतःचं F S S I licence आहे, त्याच्या अंडर आपण हे विकतो.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे हे आपल्या सोयीनुसार आपण जे इन्ग्रेडियंट सांगतो तेच टाकले जातात त्याच्यामध्ये, आपल्या हिशोबाने हे बनलेलं असतं.
अच्छा. आणि आपलं हे नाव काय? स्कूपिडो.
स्कूपी do म्हणून हे आईस्क्रीम आहे, हा आपला स्वतःचा ब्रँड आहे, हा रजिस्टर ब्रँड आहे, आपल्याकडे लायसन्स वगैरे आहे ह्याचं.
हां हां अच्छा.
या
आणि इथला ॲड्रेस काय आहे सांगता का जरा?
हे तुम्हाला एक्झॅक्टली कामोठे पोलीस स्टेशनच्या अपोजिटला सत्यकेतू कॉम्प्लेक्स म्हणून आहे, त्याच्या कॉर्नरवरती भेटेल.
हां अच्छा.
पुढे हे निळकंठ आहे, निळकंठ मार्ट म्हणून पुढे
हे बघा, निळकंठ स्मार्ट आहे पुढे बघा, स्वीट स्वीट आणि ड्रायफ्रूट निळकंठ.
आणि पुढे कामोठे पोलीस स्टेशन आहे एक्झॅक्टली पोलीस स्टेशन आहे, त्याच्या एक्झॅक्ट कोपऱ्यावरती हे आहे.
अच्छा, तिकडे कामोठे पोलीस स्टेशन आहे एक्झॅक्टली.
हे तुम्हाला रोज दुपारी दोन वाजल्यापासून ते रात्री साडेबारा एक पर्यंत भेटू शकतं. आम्ही लवकरच ऑनलाईन पण ह्याचं चालू करतोय स्विगी झोमॅटोवरून. मोस्ट प्रोबेबली तुम्हाला पुढच्या आठवड्यापासून हे भेटून जाईल तुम्हाला. आज जर
आपले जे सबस्क्राईब व्ह्युअर्स कोण असतील, सबस्क्रायबर असतील, ते बघून येतील हा व्हिडिओ, तर त्यांच्यासाठी काय खास डिस्काउंट देऊ इच्छिता?
खास जर मंगेश काळे यांचा जर व्लॉग बघून जर कोणी आला असेल तर त्यांच्यासाठी पंधरा टक्के ऑफ आहे सगळ्यांवरती आणि प्लस फ्री हा आपला हा वाफल कोन असतो तो पण त्याच्यावरती फ्री भेटून जाईल. पंधरा टक्के प्लस वाफल कोन फक्त मंगेश काळे यांच्या व्लॉगरसाठी, जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी साठी खास ऑफर आहे.
अरे वा, छान. अच्छा
परत एकदा रिपीट करतो, पंधरा टक्के ऑफ आणि प्लस वॅफल कोन आहे. हा वॅफलची टेस्ट जरी तुम्ही केली ना, आमच्याकडे असे कस्टमर येतात ते फक्त वॅफल कोन मागायला येतात, हे एवढे टेस्टी आहे.
हां. आणि जे आईस्क्रीम लवर असतील त्यांच्यासाठी खास आहे बघा, हे एवढे फ्लेवर आहेत दादाकडे. आणि अजून काय काय आपल्याकडे ऍडिशनल होतं ते संपलेलं आहे.
आपण तीस तीस फ्लेवर देऊ शकतो, पण आता सध्या आपल्याकडे तेरा फ्लेवर आहे.
अच्छा.
ते रोटेशनमध्ये सीझनल फ्लेवर आहेत सगळे.
अच्छा.
जसं की आ- आज आमच्या घडीला आपल्याकडे सीताफळ आहे, पेरू आहे आणि स्ट्रॉबेरी आहे.
हां. हां हां.
हे सीझनल झाले.
अच्छा.
त्याच्या ऑनलाईन वगैरे आपल्याला एका एक आठवडाभरामध्ये तुम्हाला ऑनलाईन स्विगी झोमॅटोवरती पण भेटेल.
ऑनलाईन वगैरे काय सर्व्हिस चालू केली की आपण? अच्छा.
सध्या चालू झालेलं नाहीये, वीस दिवस झाले, प्रोसेसमध्ये आहे, लवकरच तुम्हाला तेही भेटेल.
हां. हां.
आणि आपल्याकडे फॅमिली पॅक वगैरे आहे, ते तुम्हाला भेटेल. तुम्ही या, टेस्ट करा, आवडलं तर नक्कीच खरेदी करा.
हां.
आपला युएसपी हाच आहे की तुम्ही टेस्ट करा, आवडलं तर खरेदी करा.
आणि आपली शाखा वगैरे कुठे नाही ना सध्या?
सध्या हा आपला काय स्टार्टअप काइंड ऑफ आहे, फक्त इथेच आहे. मी या एरियामध्ये राहतो, मी इथे राहतो राहत असल्यामुळे मी पहिल्यांदा इथे चालू केलंय.
अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यामध्ये आपल्याकडे खासियत म्हणजे आपण हे जे वॅफल कप आहे ते शक्यतो तुम्हाला कधी एक्सपिरियन्स केला आहे की नाही मला आयडिया नाहीये, पण हे आपल्याकडे भेटतं.
हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता.
हां.
वॅफल कोन आहे.
अच्छा, ठीक आहे. तर आपण आता ह्या अ, दादांचे जे आईस्क्रीम आहेत तर आपण सगळे आईस्क्रीम थोडे थोडे टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला रिव्ह्यू देऊन सांगू कसं आहे काय. हे असं दादा बोलतात की हे हे आईस्क्रीमचा बाप आहे. तर बघूया आता. ह्याला भारी लागतंय राव.
मामा काय पण क्वालिटी एक नंबर आहे, खतरनाक खतरनाक.
काय बोलतोय? याला हौस पण होत ना घातली पण गडी लय खुश झालाय. कसला चकाळ आहे नुसता. भारी आहे ना?
हो, एक एक नंबर.
काय काय असेल तुला वाटतं याच्यात?
ते पॉपकॉर्न मिक्स केले, बाकी
आणि हे काय असलं कडक कडक?
पॉपकॉर्न.
आणि पॉपकॉर्नच्यात काय काय? लवकर चल घरी. फोन येईल मम्मीचा. हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि खास मराठी माणसासाठी हा व्हिडिओ शेअर करा. मराठी माणूस कुठेतरी बिझनेसमध्ये पुढे चाललाय तर त्याच्या टांगड्याने खेचता, त्याला पुढेच न्या. प्रत्येक फ्लेवर थोडा थोडासा घेणार आहे आणि आपण ट्राय करणार आहे.
आता आपण सर्वात पहिल्यांदा अ, पेरूचा जो अमृत फ्लेवर आहे तो आपण ट्राय करूया दादाला. त्याच्यामध्ये आपण काय करतो, हा आपला नॅचरल पेरूपासून बनलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ही सॉल्ट आणि चिली पावडरचं जे आमचं मिश्रण आहे ते टाकतो.
हां, घेतलंय आणि हे पेरूचा फ्लेवर आहे. पेरू फ्लेवर आहे, नॅचरल पेरू वाटतो खरंच. आणि मिठाचा वरून ते मिश्रण आहे त्याचा थोडंसं एकदम टेस्ट खूप, आणि असं वाटतंय की मी आईस्क्रीम नाही खात, मी पेरू खातोय.
सेकंड आहे स्ट्रॉबेरी क्रीम आहे, ती टेस्ट करवतो.
हां हां.
ती सीझनल आहे सध्या तरी. तर त्याच्यामध्ये पण आपण रॉ स्ट्रॉबेरीपासूनच बनवलेलं असतं. हे तुम्ही खाल्लं तर तुम्हाला हे जाणवेल ह्याचं काय.
अच्छा.
ही स्ट्रॉबेरी खाऊन मला वाटतं मी महाबळेश्वरला आलो का काय.
तो तुम्हाला रि रिअल गाजरांपासून बनवलेला आहे, ना की फ्लेवर वगैरे, तर तो तुम्ही टेस्ट करू शकता.
गाजरचा हलवा, हे गाजर खाल्ल्याने आपले डोळे आहेस ना चांगले होतात, दृष्टी वाढते. तर आपण गाजराचा हलवाचा हे करतोय आपण फ्लेवर बघू. ही गाजरं सातारच्या असल्यासारखं वाटतंय, असा गाजरचा हलवा आहे.
सीताफळांपासून बनवलेला आहे.
अच्छा.
तो तो आपला एक one of the best selling आहे.
अच्छा, अरे वा.
हा,
दख्खन सीताफळ बघूया आता कसं आहे.
नाव त्याचं दख्खन सीताफळ ठेवलेलं आहे.
अच्छा, दख्खन
दख्खन सीताफळ. वळूया, त्याचं नाव आहे उकडीचे मोदक, खास महाराष्ट्रीयन लोकांसाठी. उकडीचे मोदक खाल्ल्यावरती तुम्हाला मोदक खाल्ल्याची आठवण येईल, ह्याची गॅरंटी आमची आहे.
मस्त आहे.
आपण चिक्कू तुम्हाला ट्राय करवतो. जो जो चिक्कू
अच्छा, चिक्कू खूप फ्लेवर आहे, बघूया आता. चिक्कू खातो आधीमध्ये, पण आता फ्लेवर खातोय बघा.
म्हणजे जे तुम्ही नारळाचा आपण पाणी पितो ना, टेंडर म्हणजे तो फ्रेश नारळ किंवा त्याच्यापासून आपण मलाई वगैरे खातो, हे त्याच्यापासून बनवलेलं आहे.
हा, अच्छा अच्छा,
हा त्याचा प्रकार, म्हणून त्याला टेंडर को.
टेंडर कोकोनट बघतो आपण आता नारळाचं आईस्क्रीमच्या रूपामध्ये. काय काय आईस्क्रीम बनतंय राव, खरंच लाजवाब.
काजू कतलीचा आजपर्यंत आपण फक्त काजू कतली मिठाई खाल्ले किंवा स्वीट खाल्ले, तर आपण त्याचा आईस्क्रीम बनवलेला आहे. ते पण एक युनिक आहे, तर तुम्ही नक्कीच टेस्ट करा ते.
अच्छा, छान. काजू कतरी खाल्ल्यासारखं वाटतंय. काजूचा फ्लेवर म्हणजे अस्सल प्युअर काजूमध्येच बनवलेलं आहे असं वाटतं. अरे वा.
हे चिकमंगलूरच्या कॉफी बीन्स कर्नाटकामधून हे येतं,
अच्छा अच्छा, चिकमंगलोर
हे तुम्ही टेस्ट करू शकता.
हे बघा चिकमंगलोर.
चिकमंगलूर कॉफी म्हणून आहे नाव.
अच्छा, चिकमंगलोर कॉफी, प्युअर कॉफी वाटतंय. आईस्क्रीम लवर आता तुम्हाला नक्कीच यायला लागतं एकदा, कारण की कॉफीची अस्सल चव आईस्क्रीममध्ये उतरली. तर पुढे तर हा सॉल्टेड कॅरामल म्हणून आहे बघा. आता हे आपण ट्राय करूया, बघूया कसं आहे सॉल्टेड कॅरामल. आयुष्यामध्ये पहिल्यांदा खातोय सॉल्टेड कॅरामल. हे पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न सॉल्टेड.
एकच नंबर सॉल्टेड कॅरमल तुम्ही एकदा ट्राय करा, मी तुम्हाला गॅरंटी देतो. जर तुम्ही इथं नाही परत आला तर आपण पैसे मी स्वतः देईल, अशी इथं टेस्ट आहे.
हा आपण सध्या सॉल्टेड कॅरॅमल घेतोय, जो आपला युनिक आहे, तो सध्या तुम्हाला कुठेही नाही भेटणार. त्याच्यामध्ये आपण हे वॅफल कप म्हणून आहे, ही आपली खासियत आहे वॅफल कप. प्लस आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला टोपिंग्स म्हणून पण देतो. त्या टोपिंग्स आपल्या ह्याच्यामध्ये कॅरमलच्या असतात. हे जर तुम्ही बघाल, ह्या कॅरमलच्या टोपिंग्स आहेत, ह्या त्याच्यावरती पोअर केल्या जातात आणि हे नंतरही तुम्ही डिप करून खाऊ शकता. टेस्ट अमेझिंग आहे आणि हे आपलं सिग्नेचर फ्लेवरमध्ये भेटतं. हे शक्यतो तुम्हाला कुठेही नाही भेटणार. खाल्लं तर तुम्ही परत परत नक्कीच याल. तर नक्की या, हा एक्सपिरियन्स तुम्ही अनुभवा. तुम्हाला आवड आपल्या व्यतिरिक्त असं कोणी सर्व करू शकत नाही.
अच्छा,
हा युनिक आहे, हा शक्यतो तुम्हाला कुठे नाही भेटणार, हे असं आम्ही क्लेम करतो.
अरे वा. तर मित्रांनो, जर तुम्ही कामोठे किंवा कामोठेच्या आसपास असाल तर नक्की आईस्क्रीम सेंटरला तुम्ही भेट द्या. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या आईस्क्रीम लवरला हा व्हिडिओ. तर एवढंच सांगतो, घेतो रजा, टाटा, बाय बाय, धन्यवाद.